राम राम मंडळी, गिर क्रांती आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपल्या फार्मचा पत्ता भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस. आज आपल्या फार्मवरती दहा ते पंधरा गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर आपण गाभण गाय घेतली तर आपण सडाची व अंगपडीची खात्री देतो आणि वेलेली गाय जर घेतली तर आपण दोन टाइम मिल्किंग करून घेऊ शकता. चला तर आपण एक नंबरच्या गायीपासून सुरुवात करूयात. तरी एक नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशनमध्ये हिला चार ते पाच दिवस खाली व्हायला वेळ आहे. बघू शकता एकदम शांत आहे, मोठ्या मापाची गाय. काशाचा आकार बघू शकता तुम्ही. हिची किंमत आपण पंच्याहत्तर हजार रुपये ठेवलेली. ही दोन नंबरची गाय आहे, ही पण गाभणमध्ये, हिला खाली व्हायला वीस ते पंचवीस दिवस वेळ आहे. ही पण एकदम शांत आहे, मोठ्या मापाची गाय. हिची किंमत आपण एकाहत्तर हजार रुपये ठेवलेली. ही तीन नंबरची गाय बघू शकता सेकंड लॅक्टेशनमध्ये, ही पण गाभण आहे. हिला काय जणायला पंधरा दिवस वेळ आहे. एकदम मोठ्या मापाची गाय आहे. हिची किंमत आपण एकाहत्तर हजार रुपये ठेवलेली. कानाची साईज बघू शकता तुम्ही, माथ्याचा आकार, प्युअर भावनगर ब्रीड लाईनमध्ये गाय आहे, मोठ्या मापाची. ही चार आणि पाच नंबरची गाय बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये येतात. दोन्हीला एक पंचवीस पंचवीस दिवस वेळ होता खाली व्हायला. एकदम शांत आहे दोन्ही पण. ह्या आपण दोन्ही पण चाळीस गाव इथे सेल केलेल्या होत्या. एक लाख तीस हजार रुपयाला ह्या गाय आपण सेल केलेल्या आहेत दोन. बघू शकता मोठ्या मापाच्या गाय आता दोन्ही पण. तरी सहा नंबरची गाय बघू शकता तुम्ही, प्युअर काँक्रेसमध्ये गाय आलेली, गाभणमध्ये, एकदम शांत स्वभावाची आहे. हिचा काशाचा आकार, सडाचा अंतर बघू शकता तुम्ही. हिला एक आठ ते दहा दिवस खाली व्हायला वेळ आहे. एकदम मोठ्या मापाची. हिची किंमत आपण पंच्याहत्तर हजार रुपये ठेवलेली. ही पण मोठ्या मापाची गाय. ही सात नंबरची गाय आहे, मोठ्या मापाची बघू शकता तुम्ही, गाभणमध्ये एकदम शांत आहे. काशाचा आकार बघू शकता तुम्ही. हिला जाणायला एक चार ते पाच दिवस वेळ आहे. हिची मिल्क कॅपॅसिटी चौदा ते पंधरा लिटर राहील. एकदम मोठ्या मापाची गाय. हिची किंमत आपण पंच्याऐंशी हजार रुपये ठेवलेली. ही आठ नंबरची गाय आहे सेकंड लॅक्टेशनमध्ये.
एकदम शांत स्वभावाची आहे. हिला खाली व्हायला एक वीस दिवस वेळ आहे, वीस ते पंचवीस दिवस. मोठ्या मापाची. हिची किंमत आपण एक्क्याऐंशी हजार रुपये ठेवलेली. नऊ नंबरची गाय बघू शकता तुम्ही, सेकंड लॅक्टेशनमध्ये प्युअरमध्ये गाय आहे, सहा दात, एकदम शांत आहे. हिला खाली व्हायला वीस ते पंचवीस दिवस वेळ आहे. एकदम मोठ्या मापाची कारवड आहे. हिची किंमत आपण पंच्याऐंशी हजार रुपये ठेवलेली आहे. ही बघू शकता दहा नंबरची गाय गाभणमध्ये, हिला खाली व्हायला एक आठ ते दहा दिवस वेळ आहे. ही पण मोठ्या मापाची गाय आहे, बघू शकता तुम्ही. हिची किंमत आपण पासष्ट हजार रुपये ठेवलेली. अकरा नंबरची गाय ही गाभणमध्ये सेकंड लॅक्टेशनमध्ये, ही पण एकदम शांत स्वभावाची आहे. याला खाली व्हायला आठ ते दहा दिवस वेळ आहे. प्युअर काबरा कलरमध्ये गाय. हिची किंमत आपण एकसष्ट हजार रुपये ठेवलेली. ही बारा नंबरची गाय बघू शकता तुम्ही, ही सकाळी खाली झालेली, एकदम शांत आहे. याला खाली कारवड झालेली बघू शकता तुम्ही, प्युअर अशी खाली कारवड झालेली आहे तिला. काशाचा आकार बघू शकता तुम्ही. हिची मिल्क कॅपॅसिटी दहा लिटरची आहे. हिची किंमत आपण पंचावन्न हजार रुपये ठेवलेली. ही तेरा नंबरची गाय आहे, ही काल वेलेली, एकदम शांत आहे, बघू शकता तुम्ही. हिच्या खाली खोंड झालेला आहे याला. ही पण एकदम शांत आहे. याला एक पाच पाच लिटर दूध चालू आहे. मोठ्या मापाची गाय आहे ही पण. हिची किंमत आपण साठ हजार रुपये ठेवलेली. ही चौदा नंबरची गाय बघू शकता, ही ऑफरमध्ये गाय काबरागीरमध्ये आहे. ही पण एकदम शांत आहे, मोठ्या मापाची गाय आहे. हिची आपण एकावन्न हजार रुपये ऑफर ठेवलेली. एक महिना तिला वेळ आहे खाली जाणायला. तर धन्यवाद मंडळी.